च्या निमित्तानं उपस्थित सारे प्रसिद्धी प्रमुख, आपल्या शिवसेना पक्षाचे सारे पदाधिकारी, आज तुम्हाला सर्वांना प्रथम गणपती जयंतीच्या उत्सवाच्या शुभेच्छा देतो. गणेशाचा जन्म झालेला आहे आज. विद्येची देवता गणपती बाप्पा यांचा जन्म, त्याच्या आपल्याला मनापासून शुभेच्छा. सर्वप्रथम तुम्ही जण आलात सारे जण, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. ऋषिकेश चांगलं बोलला, पवार बोलले. मीडियाच्या माध्यमातून आता आपल्याला संपर्क लोकांपर्यंत पोहोचायचा असतो आणि आपण मीडिया सेल चालू केला होता. एक महिना दीड महिना आपण खूप जोरदार काम केलं, अजूनही काम चांगल्या पद्धतीने झालं. एक महिन्यामध्ये प्रत्येक गोष्ट आपल्या मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, याच्या माध्यमातून तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवली. आपल्या तालुक्यातच नव्हे तर आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चोपडा तालुक्याच्या बातम्या गेल्या. इलेक्शनमध्ये चालू जी होत्या घडामोडी त्यासुद्धा आपण सगळीकडे पोहोचवल्या. कामं जी सुरू झाली होती आपली, त्या कामांची या बातम्या आपण आपल्या माध्यमातून प्रसिद्धी केल्या आणि जनतेपर्यंत पोहोचवल्या. इलेक्शनपर्यंतचं काम झालं. आता मधला एक दीड महिना गेला. एक दीड महिन्यामध्ये माझं तुमचं बोलणं झालं नाही, भेट झालं नाही. तुम्हाला असं वाटायला लागलं की बुवा आमदाराचं काम संपलं, आमदार आता आपल्याला विचारत नाही, मनामध्ये भावना आली. असं मुळीच नाही. थोडंसं इलेक्शन झाल्यानंतर मुंबईला ज्या घडामोडी झाल्या त्या ठिकाणी थांबावं लागलं. नागपूर अधिवेशन झालं, तिथे जावं लागलं. ह्या साऱ्या गोष्टी करत असताना काही माझे घरगुती प्रॉब्लेम होते, ते सारं आणि तब्येत. इलेक्शनमध्ये तुम्ही सर्वांनी पाहिलं होतं की मला घशाचा मोठा प्रॉब्लेम झाला होता आणि सलाईन लावून मी फिरत होतो. काही गावांना मी जाऊ पण शकलो नाही, तरी जनता आपल्या मागे राहिली. ही राहिली जनता, ते सगळं तुम्ही मदत केली, प्रत्येकाने मनापासून काम केलं. मी स्वतः उभा या भावनेतनं काम केलं म्हणून जनता आपल्या मागे राहिली आणि जनतेने आपल्याला निवडलं. ते निवडताना जनतेने मूल्यमापन केलं की कोण काम करणार आहे आणि कोण नुसते थापा मारणार. थापाळ्यांना बाजूला केलं आणि आपल्याला निवडून देत असताना संपूर्ण महाराष्ट्राचं जे चित्र होतं, दोनशे सदोतीस सीट आजपर्यंतच्या इतिहासात कधी झाल्या नाही महायुतीच्या आधी. महायुतीच्या साऱ्या पदाधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं. मग शिवसेनेचे पदाधिकारी असतील, भाजपचे पदाधिकारी असतील, आदरणीय अजितदादा गटाचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील किंवा आर पी आयचे पदाधिकारी, आपल्या तालुक्यात सोडा, आपल्या तालुक्यात कोणी किती काम केलंय तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती. काम करण्यापेक्षा विरोध कोणी जास्त केला ही गावातलं प्रत्येक चित्र तुम्हाला माहिती. पण महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर जे इलेक्शन लढलं गेलं, माध्यमातून असेल, साऱ्यांनी शिवसेनेच्या पाठीमागे राहून, महायुतीच्या पाठीमागे राहून दोनशे सदोतीस सीट आपल्या निवडून दिल्या, याबद्दल खरं तर महाराष्ट्राच्या जनतेचं मनापासून आभार मानले पाहिजे आणि शिंदेसाहेब आभार मानत फिरतात. आपल्याकडे शिंदेसाहेब एक तारखेला येणार होते. जळगाव जिल्ह्यातल्या सर्व ज्यांनी शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि आरपीआयच्या आपल्याला मतदान केलं आमदारांना, त्यांचे आभार मानण्यासाठी शिंदे साहेबांचा एक तारखेचा दौरा होता, म्हणजे आजचाच होता. मग काही अडचणीमुळे तो दौरा थोडा पुढे गेला. त्या दौऱ्याला आपल्याला साऱ्यांना यायचंच आहे. शिंदे साहेब ज्यावेळेला येतील, आपल्या पक्षाचे प्रमुख आहे. त्याचप्रमाणे शिंदे साहेबांचा वाढदिवस नऊ तारखेला आहे, नऊ फेब्रुवारीला. नऊ फेब्रुवारीला शिंदे साहेबांचा वाढदिवसही आपल्याला मनवायचा आहे आणि गावामध्ये चांगली कामं करायची. खरं जबाबदारी आता वाढली. इलेक्शनपर्यंत आपण विरोधक ओरडत होते, आपण त्यांना फेस करत होते, खोट्या गोष्टी जास्त पसरवल्या जात होत्या, पण त्याला तुम्ही पुरून उरले. आताही काही विरोधक करता प्रयत्न, पण त्या प्रयत्नांना काही एवढं म्हणतात तसं त्यांना कोणी लक्षात देत नाही, त्यांच्याकडेच लक्ष देत. पण आपली जबाबदारी वाढली. आता जी कामं सुरू आहे, मागच्या पिरियडमध्ये आपण ज्यांचे भूमिपूजन केले ती कामं सुरू झालेली आहेत. बऱ्याच लोकांना असं वाटायचं की इलेक्शन आहे म्हणून भूमिपूजन होत आहे, हे कामं होणार नाही. पण आपलं वैशिष्ट्य आहे की ज्या कामाची वर्क ऑर्डर झाली असेल तेच काम आपण भूमिपूजन करतो. अजूनही आमदार लता सोनवणेच्या कालखंडाचे जवळपास दीडशे ते दोनशे कामांचे भूमिपूजन बाकी. आपलं तर चालूच नाही झालं अजून. आमदार लता सोनवणे जे शिंदे साहेबांनी दिले, खरं ते खरं आहे. बोलताना बोलला ऋषिकेश की बुवा खूप कागद लिहायला पडणे पडते, शासनच कागद बंद करता येतात, पेपरलेस करता येते, मग कागदाची चिंता तू करू नको, कागदच लागणार नाही, आता पेपरलेस काम चालू होतंय आणि मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला जनतेपर्यंत पोहोचते. आपली जबाबदारी वाढली. जनतेने आपल्याला आशीर्वाद दिला, मत दिला आणि आपल्याला निवडून दिले. मग आपल्यावर पर्यायाने काय झालं, जबाबदारी मोठी वाढली. या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण क्षणामध्ये कितीतरी लोकांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे जबाबदारीने पुढेही आपल्याला वागावं लागणार आहे. आपण वागलेच, पण पुढेही आपल्याला जबाबदारीने वागावं लागणार. व्यक्ती तसं पाहिलं तर या पूर्ण इलेक्शनमध्ये मला कान, डोळे आणि हात कोणी म्हटलं तर मीडिया होतं की जे माध्यमातून पोहोचवतो. प्रत्येक गावापर्यंत मी पोहोचू शकत नाही. जी घटना किंवा जी एखादी सभा झाली, एखादी रॅली झाली, तर ती संपूर्ण तालुक्यामध्ये पोहोचवण्याचं काम कोणी केलं असेल तर तुम्ही केलं. तुमच्या यामुळे मला यशामध्ये जे आज आपलं यश आलं, हे सर्वांचं आपलं यश आहे. त्याच्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा नक्कीच आहे. प्रत्येक कार्यकर्त्याचा सिंहाचा वाटा आहे. मोठा नेता आहे आणि एखादा छोटा कार्यकर्ता असा नाही. एक मत आणणारा जरी कार्यकर्ता असेल तर तोही तेवढाच महत्वाचा आहे, ज्याने शंभर मत आणले तोही तेवढाच महत्वाचा आहे, कारण आपले हे कुटुंब आहे.
काम आता सुरू झाले, त्या कामांवरती लक्ष ठेवा. काम चांगल्या क्वालिटीचं करून घ्या, कारण ते काम आपल्या गावाचं आहे आणि आपल्या पैशांमधनं आलेलं काम आहे. मी नेहमी सातत्याने सांगतो की इतकी कामं मंजूर आहे की त्या प्रत्येक कामावरती आमदार जाऊ शकत नाही. आमदारांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही आमदार आहात, तुम्ही त्या कामावरती लक्ष ठेवलं पाहिजे. आणि ते काम करत असताना कोणी अडचण करत असेल तर त्याच्याही वाटणीवर आणलं पाहिजे. एखादी चुकीची घटना घडत असेल त्याला आपण सपोर्ट करू नका. आता जीबी हा रोग जो आलाय, जेबीएस कोणता तो
G B S.
Virus, त्याच्याबद्दलही आपल्याला जागृती करावी लागेल. आपल्या जिल्ह्यामध्ये एक पेशंट आजच सापडला. ते करत असताना आपली जबाबदारी आहे. विरोधक जरी असेल तरी त्याला ज्या वेळेला मदत करायची, विरोधक म्हणजे अगदी कट्टर विरोधक असेल त्याला मुळीच उभं करायचं नाही. जो कुठेच नव्हता बा, शांत होता, पण एखाद्या याच्या नातेगोत्यामुळे अडचणीमुळे त्याने आपल्या विरोधात काम केलं असेल त्याला सोडून द्यायचं. पण विरोधकांना मात्र मुळी तुम्ही देऊ नका, आणू नका. आणि रात्री दहा नंतर काही लोक उत्सवतात, केमिकलमध्ये चालले जातात दहा नंतर, त्या केमिकलचा असर राहतो. त्यामुळे दहा वाजेनंतर कोणीतरी टाकतो, चॅटिंग करतो, त्यांच्या नादी लागू नका, त्यांच्या भानगडीत पडू नका. हे दहा नंतरच्या लोकांना लोक केअर करत नाही, पण यांना सामाजिक इनबॅलन्स करण्यासाठी काही प्रयत्न केले जातात आणि त्या शब्दा शब्दांमधनं वाढल्यानंतर त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. पहिलेच आपल्याला पार्टीला आणि मला बदनाम करण्याचा खूप प्रयत्न केला लोकांनी. अगदी महिनाभर तर असं आमचे गोपाल भाऊले घाबरायचे, कसं होणार, काहीच होणार नाही, चंदू आहे. ते शोलेचा डायलॉग मी पाठ करून ठेवलाय भाऊ, जो डर गया वो मर गया. त्यामुळे तुम्ही घाबरायचंच नाही गोपाल भाऊ.